मॅन्युअल पेपर बेस्ड साईन बदलून ई साईन जोडणे. शुभम हा पुण्याचा रहिवासी आहे. नुकतेच चेन्नईला मास्टर्स डिग्री कोर्ससाठी प्रवेश घेईपर्यंत तो त्याच ठिकाणी त्याच्या वडिलांसोबत राहत असे. त्यामुळे त्याला आता चेन्नईला शिफ्ट व्हावं लागलंय. काल त्याच्या वडिलांनी त्याला टू बी एच के फ्लॅटमध्ये गुंतवणूक करण्याबद्दल बोलण्यासाठी फोन केला. त्याच्या वडिलांना शुभमला फ्लॅटसाठी सह अर्जदार म्हणून जोडायचे आहे. शुभमला फ्लॅट नोंदणी अर्जावर आणि इतर अनेक कायदेशीर कागदपत्रांवर सही करावी लागेल. कागदपत्र समोर असल्याशिवाय तो त्यावर सही कशी करू शकतो? ई साइन. हो, तुम्ही आता कागदपत्रावर डिजिटल सही करू शकता आणि ते वैध मानले जाईल. तुम्ही बहुतेक अधिकृत कागदपत्रांसाठी मॅन्युअल पेपर आधारित सही ई साइनने बदलू शकता. ते कसं ते आता शिकूया. यासाठी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये वेबकॅम लागेल. हा स्क्रीनवर दाखवलेला पोर्टल उघडा. तुम्हाला आधी स्वतःला रजिस्टर करावं लागेल. Get your signer I D now यावर क्लिक करा. रजिस्टर व्हायच्या आधी तुम्हाला लेटेस्ट आधार केवायसी एक्सएमएल ची गरज आहे. ते मिळवण्यासाठी इथे क्लिक करा. ते तुम्हाला U I D A I वेबसाईटवर घेऊन जाईल. खाली स्क्रोल करा आणि Aadhaar paperless offline e K Y C वर क्लिक करा. खाली स्क्रोल करा आणि तुमचा बारा आकडी आधार कार्ड नंबर आणि सिक्युरिटी कॅप्चा कोड भरा. ओ टी पी मिळवण्याकरता इथे क्लिक करा. ओ टी पी टाका. आता तुम्हाला तुमच्या पेपरलेस ई केवायसी डॉक्युमेंटसाठी शेअर कोड बनवावा लागेल. आता कोड टाका जो नंतर तुमच्या लक्षात राहील. डाउनलोडवर क्लिक करा. झिप फाईल डाउनलोड झाली असेल. लोकेशनवर जा आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट करा. तुम्ही तयार केलेला शेअर कोड इथे टाका आणि ओके म्हणा. आता ई साइन क्रिएशन पोर्टलवर परत जा. ॲग्री अँड प्रोसीडवर क्लिक करा. ही प्रोसेस तुम्हाला पाच स्टेप्समध्ये पूर्ण करायची आहे. कुठल्या सायनर I D टाईपने तुम्हाला पुढे जायचे आहे हे तुम्ही निवडू शकता. आत्ता आपण मोबाईलने पुढे जाऊ. तुमचा आधार सोबत लिंक असलेला ईमेल I D भरा. तुमचा मोबाईल नंबर आणि पॅन नंबर भरा. आत्ता आपण तयार केलेली e K Y C X M L file upload करा. शेअर कोड पुन्हा भरा. आता नवीन ई साइन पिन भरा जो तुमच्या लक्षात राहील. तो री एंटर करा. चेकबॉक्समध्ये क्लिक करा आणि सबमिट वर क्लिक करा. पुढे तुम्हाला तुमच्या ईमेलवर मिळालेला ओ टी पी भरून तुमचा ईमेल I D verify करून घ्या.
तशाच प्रकारे तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्या. ॲग्रीमेंट नीट वाचून घ्या आणि झाल्यानंतर इन्स्ट्रक्शन्स कन्फर्म करा आणि ॲग्री अँड प्रोसीडवर क्लिक करा. हे तुम्हाला पेमेंट गेटवेकडे घेऊन जाईल. आत्ता हे मोफत आहे म्हणून बाय नाववर क्लिक करा. या सहीची मुदत पंधरा दिवसांची आहे. या पुढच्या स्टेप्समध्ये तुम्हाला तुमचा व्हिडिओ कॅप्चर करायचा आहे. सर्व इन्स्ट्रक्शन्स नीट वाचा. वाचून झाल्यावर इन्स्ट्रक्शन्स कन्फर्म करा आणि ॲग्री अँड प्रोसीडवर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा व्हिडिओ कॅप्चर करायचा आहे जो वीस सेकंदांपेक्षा जास्त नकोय. इथं दिलेलं वाक्य नीट आणि जसं तुमच्या व्हिडिओमध्ये दिलं आहे त्याप्रमाणे म्हणा. जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा कॅप्चर व्हिडिओवर क्लिक करा. ते वाक्य पुन्हा म्हणा. My name is Shubham Bhavsar and I have applied for C S C eSign services. Save व्हिडिओवर click करा. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याची पावती मिळेल. पुढील कामासाठी ते डाउनलोड करा. जेव्हा तुमचा अर्ज अप्रूव्ह होईल तेव्हा तुम्हाला साइन इन डिटेल्स असलेला एक ईमेल येईल. जेव्हा तुम्ही ई साइन पोर्टलवर लॉग इन कराल तेव्हा तिथे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता आणि ई साइन ऍड करू शकता. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही डॉक्युमेंट्सवर ई साइन बघू शकता. शुभमने e sign registration form download केला आणि त्याच्या वडिलांना पाठवून दिला आणि सोबतच आणखी काही ई साइन असलेले डॉक्युमेंट्स पाठवून दिले. नवीन फ्लॅटचा ताबा घेण्यासाठी ते सर्व उत्सुक आहेत.